आज बनवणार आहेत आपण पनीरची रेसिपी. हे बघा, इथं पनीर घेतलेलं एक पाव, मिरची पावडर, धने पावडर, मटर, कांदा, टोमॅटो, काजू, पनीर टिक्का मसाला, आलं, जिरे, कोथिंबीर, लसूण. आता आपण ह्याला घेणार पनीरला भाजून पहिलं. हे टाकून घेऊ पनीर. आपण पाण्यात टाकून घेतलं ह्या थोडं. आज आपल्याला कांदा ते परतून घ्यायचं आहे, त्याला लाल भाजून घ्यायचं आहे कांदा. बाई, काय भाव. थोडं कांदा लाल झाला, आपण टमाटर टाकून घेऊ. हे पण ह्याच्यात टाकायचं आपण आलं, लसूण, जिरे. हे बघा, आपलं लाल झालं आता. गॅस बंद करू. थंड झाले, आपल्याला बारीक करून घ्यायचं, त्याची गिरवी करून घ्यायची. आपण काजू पण ह्याच्यात टाकणार आहे. बारीक करून घ्यायचं. तेल टाकून घेऊया ह्या.
आपण टाकून घेऊयात गिरवी. 2 मिनिटं आपण झाकून ठेवूया. मटर टाकून घेतलंय, ते मसाला पण टाकून घेतला. आता पाणी घेऊन आपल्याला टाकून घ्यायचं इथं पनीर. आपण टाकून घ्यावा इथं मीठ चवीनुसार. हे टाकून घेऊ कोथिंबीर. त्याला 2 मिनटं झाकून ठेवतो. आपल्या भाजीला 2 मिनटं झालेले आहे बघा. गॅस बंद करू.